Sanglikar कृष्णामाई पुकारतेय, तुम्ही ऐकताय का?
नमस्कार, सर्व सांगलीकरांना एक नम्र निवेदन आहे की रविवार एक जून रोजी सांगलीकरांच्या कृष्णामाईसाठी आयोजित स्वच्छता रॅलीमध्ये सर्वांनी अवश्य सहभागी व्हा.
आपण आपल्या घरातील कचरा, राहिलेलं अन्न, निर्माल्य, देवतांच्या मूर्ती, फोटो हे सगळं नदीत विसर्जित करतो. म्हणजेच स्वतःच्या घरची घाण आणून या नदीत टाकतो. पण केवळ चार दिवस स्वच्छता करून हा प्रश्न सुटणार नाही. मुळापासून जागरूकता करणं जास्त गरजेचं आहे. आणि आज जर आपण जागे झालो नाही तर उद्या फक्त नाव उरेल, नदी मात्र हरवलेली असेल. होय, हीच आपली कृष्णा नदी. पवित्र मानली जाणारी कृष्णामाई आज मात्र प्रदूषित झाली आहे. निर्धार फाउंडेशनच्या पुढाकाराने सांगलीतल्या सर्व सेवाभावी संस्था आणि निसर्गप्रेमी लोक एकत्र येऊन एक जून रोजी भव्य स्वच्छता रॅली करत आहेत. कृष्णामाईसाठी एकत्र येत आहेत. पण ही लढाई फक्त एकट्या दुकट्याची नसून कृष्णेचं पाणी पिणाऱ्या प्रत्येकाची आहे. चला तर मग कृष्णामाईला पुन्हा तिचं निर्मळ रूप देऊया.
रॅलीचा मार्ग सकाळी सात वाजता मारुती चौकातून निघून सरकारी घाटावर आपल्या कृष्णा घाटावर समारोप होणार आहे. तर सर्वांनी एक आपलं कर्तव्य समजून आपल्या कृष्णामाईसाठी एक तास वेळ काढा.
अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला फोन करा. आम्ही तर जातोय, तुम्ही येताय ना ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.